आम्ही ओबीसी मध्ये बटके विमुक्ता मध्ये जन्म घेतला की ही चूक झाली का अशा पद्धतीची एक पराभूत मानसिकता संभ्रमाची मानसिकता एक जरांगी नावाचा माणूस या महाराष्ट्रामध्ये सातत्यानं उद्लोषण करत होता त्याचा तो उधळलेला उन्मृत्त वारू ज्या गावांच्या वेशीमधून वडिगुंद्रीमधून अंतर्वली मधून निघाला त्याच गावाच्या वेशीवरती येऊन तो वारू आम्ही नुसता अडवला नाही तर लगाम खेचून त्याला उलटा पालटा केला आम्ही आम्ही सरकारला रोखल आम्ही मुख्यमंत्र्यांच्या बे बेकायद्या कृत्यांना रोखल जे हैदराबाद गॅजेट आणायचं म्हणून या महाराष्ट्रामध्ये ज्या चा हालचाली चालू होत्या ज्या कॅबिनेटमध्ये निर्णय होणार होता त्या कॅबिनेटचा निर्णय आम्ही आता काही लोकांना वाटतं काही लोक ते काय लो का करतात तो उपोषणाला बसला की हे उपोषणाला बसले त्या केलं की तरी त्यांनी जाऊन केलं पण आम्ही अशा बेकायदा कृत्यांना उपोषणाला बसून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांसह सर्व मंत्रिमंडळाला हैदराबाद गॅजेटचा जो निर्णय लागू होणार होता तो आम्ही रोखण्यामध्ये यशस्वी झालो याच्यामध्ये योगदान वडिगोद्री गावामधील सर्व मंडळींचं आहे आजूबाजूच्या सर्व तालुक्यामधल्या लोकांचं यामध्ये योगदान आहे विशेष करून बहिराम कथा खटके असतील आमचे चव्हाण सर असतील आमचे खेडकर मॅडम खूप लोकांची नावं आहेत सर असतील खूप लोक आहेत तुम्हाला सांगायचा एवढाच उद्देश आहे की वडीगोद्री आणि वडीगोद्रीच्या पंचक्रोशीतल्या आजूबाजूच्या तरुण वर्गाने छातीची ढाल करून झुंडशाहीला झडपशाहीला दादागिरीला आणि आम्ही म्हणजे महाराष्ट्र आणि आम्ही म्हणू ती दिशा म्हणजे गुंड रेतीवाले मटकावाले गुटकावाले तडीपार मंडळी या सगळ्या मंडळींना घेऊन जरांगिणी ज्या महाराष्ट्रात फायदोष घातला होता ते महाराष्ट्राच्या शासनाला जमलं नाही ते महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना जमलं नाही ते महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना जमलं नाही ते आम्ही नैतिकदृष्ट्या उपोषणाच्या माध्यमातन या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं मॉरल डाऊन करण्याचं काम केलं आणि आज आम्ही एका मर्यादेमध्ये एका मर्यादेमध्ये शासनावर आमचा शंभर टक्के अविश्वास हो आहे म्हणजे आमचा एक टक्काही विश्वास नाही या मुख्यमंत्र्यावर या मुख्यमंत्र्यांना जर परत असलं काय करायचा प्रयत्न केला तर आमचं दुसरं आंदोलन उभं राहील त्या <स्थाथ> जा पद्धतीने आज धनंग पाटलांनी एक आरोप केलेले आहेत दुसरं की इशारा पण दिलेला आहे सरकारला की आचारसंहिता लागू होईपर्यंत जर सरकारने काही निर्णय नाही घेतला तर आम्ही पुन्हा खंबीर आहोत किंवा आम्ही उत्तर देण्यासारखे ते कायमच खंबीर आहेत बघा एक आपण पहिल्यापासून एक गोष्ट ऐकत आलोय लांडगा आला रे आला किती दिवस हुल देणार तुम्ही इतर जनतेला किती दिवस हुल देणार तुम्ही सरकारला एक दिवस लांडगा निश्चित येईल ला, आणि तुम्हाला फस्त करण्याशिवाय राहणार नाही त्यामुळं कायद्याला घटनेला संविधानाला चॅलेंज करायच्या भांडळीत मुडतोड करायच्या भांगडीत जे राज्य स्वर्ग चार राज्य स्वर्ग आयोगांना मान्य नाही जे केंद्रीय स्वर्ग आयोगाला ना मान्य नाही जे सुप्रीम कोर्टाला मान्य नाही जे तत्कालीन ना औरंगाबाद खंडपीठ म्हणजे आताच छत्रपती संभाजीनगर खंडपीठात म्हणजे जस्टिस मारला पल्ले यांना मान्य नाही कोर्ट ऑफ कंटेम्प्ट करून द्रविडी प्राणायाम करून वेगवेगळ्या मार्गाने पहिल्यांदा काढलं कुणबीची नोंद पुन्हा काढलं हैदराबाद घ्यायचे पुन्हा काढलं लो देवीची लस म्हणजे देवीची लस घेताना नोंदी झाल म्हणजे देवीची लस देताना जात जात लिहिली गेली का त्या रिपोर्ट कार्डवर अरे मुख्यमंत्री महोदय लाज वाटते आपली तुम्हाला तुमची आम्हाला लाज वाटते उद्या काय करताल चाल स्वातंत्र्यपूर्व कालखंडामधल्या नोंदी दोन हजार चोवीस ला आम्हाला आणताय सरकार चालवत आहे का काय गुप्ता चालवत आहे मुख्यमंत्री महोदय हे वाघणं बरं नव वा। बारा तेरा करोड जनतेच्या दायित्वाची शपथ तुमच्या खांद्यावर आहे पैसा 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 आणि सत्ता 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 याच्या पलीकडे या महाराष्ट्रात अठरा पगर जाती राहतात त्यांच्या काही व्यथा आहेत वेदना आहेत आज परत त्या पृथ्वीराज बाबा चव्हाण या गाडग्यासारखं तोंड असलेल्या दरबारी नेत्यानं परत एकदा जरांगे पाटलाची स्तुती केल्या पृथ्वीराज तू आमच्या गावात जर आला आणि तुझा पक्ष तू तु जोपर्यंत ओबीसी बाबतची भूमिका जाहीर करत नाही तोपर्यंत या पृथ्वीराज बाबाच गाड्या सारखं तोंड ओबीसीच्या वाड्या वस्त्यावर गावात सगळ्या तरुणांना सांगण्या की त्याची छाती धरून त्याला तिथं थांबवायचं कारण आता जशास जशाच तसं पाटील आरोप केला की आम्ही ज्यांच्या त्यांच्यासाठी मदत केल्या ते स्वतः दंड ठोकून आमच्या विरोधात उभं राहिलेले आहेत अशा प्रकारचे त्यांनी आम्हाला हो। कुणाला केली जरांगे पाटलांनी मदत आमदार खासदारांना कुणाला मदत केली जे आमच्या बांधावर ओबीसी हे बघा जरांगे पाटलांचं एक फलतू आणि नादान वक्तव्य आहे या महाराष्ट्रामधल्या फक्त ओबीसी नव्हे दीन दलित बांधव यांच्या शेतावरती कामाला गेले गवत कापून आणले त्यांनी आरोप केलाय आमच्या दलित बांधवावर ओबीसी बांधवावर भटक्या बांधवावर आमच्या रानात गवत कापायला गवत कापून नेलं आमच्या रानातल्या घागरी उचलून नेल्या तुझ्या बापाचं रान नाही बाबासाहेबांनी सांगितलं होतं आवारात न पडलेल्या पाण्यावर हवेवर आणि या पृथ्वीवरल्या जमिनीवर इथं जन्माला येणाऱ्या प्रत्येक जीवाचा तेवढाच अधिकार आहे तुम्ही हजारो एकर जमिनी आमच्या बुडाखाली घेतल्या कारखाने बुडाखाली घेतले दूध संस्था बुडाखाली घेतल्या आमदारच्या खासदारच्या बुडाखाली घेतल्या प्रत्येक तालुक्याला चार चार पाच पाच सरदार उभे केले या शरद तेच आमदार तेच खासदार शिवसेनेचा बी उमेदवार तोच काँग्रेसचा बी उमेदवार तोच भाजपचा बी उमेदवार तोच पडणारा तोच जिंकणारा तोच आम्ही मतद्याला जन्म घेतलाय मिस्टर जळांगे या महाराष्ट्रात या भारत देशात संविधानानं प्रत्येकाला समान अधिकार दिलाय आम्ही अजून जमिनीच वाटप लँड रिफॉर्मेशन याची मागणी केली नाही आम्ही अजून उद्योग व्यवसाय आर्थिक बजेट भविष्य काळात या महाराष्ट्रातली साठ टक्के लोकसंख्या या महाराष्ट्राच्या आढळ्या मुख्यमंत्र्यांना आमच्या सामाजिक न्याय योजनेसाठी साठी साठ टक्के बजेटची मागणी कराल तुम्ही आतापर्यंत एक टक्का देत आलाय कधीतरी आम्हाला बंड सुद्धा करावं लागेल मला कुठं आम्हाला कुठं कोर्टात टाकायचं असले टाका बोऱ्या घालायच्या असतील घाला आणि तुमचे गुंड रेतीवाले मटकावाले गुटकावाले त्या झरंगेचं आंदोलन कुणी उभं केलं माहितीये का। काल कुठे फाळकुटे नावाचा माणूस आहे ज्याच्यावर अनेक गुन्हे आहेत आणि मुख्यमंत्री महोदय आणि महाराष्ट्राचं मंत्री हो मंडळ त्याला रेड कार्पेट घालता महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला हे कळलं पाहिजे म्हणून आज उपोषणाचा सातवा दिवस आहे सीसीटीव्ही कॅमेऱ्या समोर आम्ही उपोषण करतो ज्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची लिंक एसपीच्या ऑफिस मध्ये सला सलाईन घेऊन आम्ही उपोषण नाही करत महाराष्ट्राच्या ओबीसी भटक्या विमुक्त एसबीसी आणि पुढे जाऊन दलित बांधवांना आंबेडकरी जनतेला अल्पसंख्याकांना माझं सांगणं हा महाराष्ट्र या चोरांच्या दरोडेखोरांच्या हातून सोडवायचा असेल तर समग्र क्रांतीला तुम्ही सगळ्या लोकांनी माधव पॅटर्न होते की मला जातीवादी म्हणतात मात्र माधवचा पॅटर्न कुणी राहत माधव पॅटर्न वर शंका घेणाऱ्या झरांगे तुला कवडीची जरी अपखळ असते तर एकोणीसशे ऐंशीच्या च्या दशकात माधव पॅटर्न आला वसंतराव भागवतानी आणला अरे पण जेदेव जवळकरांनी स्वातंत्र्य पूर्व आणि स्वातंत्र्योत्तर कालखंडा ब्राह्मण ब्राह्मण एक तर पॅटर्न आणला आम्हा ओबीसी भटक्या विमुक्ताना भी भी ब्राह्मणांची भीती घातली आणि महाराष्ट्र वरवडून खाण्याचं काम कोणी केलं हे यशवंतराव चव्हाणांचे मानसपुत्र असणाऱ्या शरद पवारांनी या महाराष्ट्राला सांगावं आम्हाला जास्त खोलात जायच्या भानगडीत पडू नका ज्याला तुम्ही पुरोगामी नेता म्हणता जाणता नेता म्हणता त्या नेत्याच्या घरात या महाराष्ट्राची महत्वाची पद किती आहेत या प्रश्नाचं उत्तर आम्हाला पाहिजे त्यामुळे माधवच्या भानगडीत पडू नका ओबीसीच्या पूर्ण अजिबात भानगडीत पडू नका आम्ही सामाजिक सह सा समता या तत्वासाठी जीव द्यायला तयार झालो आहोत आम्ही आमदार खासदाराची पोरं नाही आणि महाराष्ट्रातल्या जनतेला सांगणं आमचा जीव गेला तरी चालेल पण महाराष्ट्रातल्या या अठरा पगड जातीने एक झाल्याशिवाय तुमचं भलं नाही आणि तुम्ही जर या निवडणुकीच्या अगोदर एक झाला नाही तर दोन हजार चोवीस नंतर ओबीसी विजयंतीचं आरक्षण तुम्ही विसरून जायचं मराठ्यांना ओबीसीतून जर आरक्षण मिळालं नाही तर आम्ही सत्तेत घेऊ असं म्हणून दरांगे पाटील जरांगे मुख्यमंत्री जरी झाले आणि जरांगेचा बाप जरी मुख्यमंत्री झाला तरी तरी जोपर्यंत संविधानिक आयोग स्वायत्त आयोग ज्याला कॉन्स्टिट्यूशन न विशेष अधिकार दिलेत तो राज्य मागास वर्ग आयोग जोपर्यंत यांना मागा स्वर्ग म्हणून डिक्लेअर करत नाही शिफारस करत नाही तो पर्यंत जरांगेंच हे दिवा स्वप्न हे छोट्याशा बाटलीमध्येच बंद राहणार कोर्टाच्या प्लीज कोर्टाच्या आदेशाने आपण सोडतोय त्याचा सन्मान करतो असं त्यांनी म्हटलेलं आहे तुम्हाला काय वाटत काय कशामुळे त्यांनी जरांगे जर म्हणत असतील की कोर्टाच्या आदेशानं उपोषण सोडतोय ती कोर्टाचे आदेश तुम्हाला मीडियाला दाखवली का तरी बोलतोय हा जरांगे आम्ही इथं वडिगोद्रीच्या वेशीवर बसलो आमच्यावरती जीव घेणे हल्ले झाले रात्री एक वाजता दीड वाजता चार चार तरुण आमच्या स्टेजवर आले आम्ही झोपीत असताना जरांगे पायी लावून पळाला आणि इथं चार तरुण आमच्यावरती कुठल्या उद्देशाने आले त्या चार तरुणांना आम्ही प्रसाद सुद्धा दिला आमचा बरे रामद्या खटके वगैरे त्यांच्या सगळ्या तरुण मंडळींनी आणि आणि स्वाधीन सुद्धा केले त्यांची चौकशी झाली पाहिजे त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि इथून पुढच्या काळात नवनाथ ताबा वाघमारे आणि आम्ही महाराष्ट्रात फिरताना आमच्या जिविताला धोका आहे या दरोडेखोर रेतीवाल्या मटकावाल्या गुटकावाल्या आणि अंतरवली सराटीमध्ये बोगस फायरिंग करणाऱ्या माणसांपासून आमच्या जीवितला धोका आहे आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला परत एकदा कान उघडून सांगतो हे तडीपार गुंड यांच्यावर कारवाई करा आम्ही तर ओबीसीच्या हक्कासाठी जीव द्यायला तयार आहोत पण या तडीपार गुंडांना सुद्धा तुम्हाला त्यांच्यावरती कारवाई करावी लागेल हे बघा पत्रकार समजा अंतर्वलीत बसले म्हणून वडीगोदरे येऊन बसले समजा यांना स्टंटबाजी समजा काही समजा पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आम्ही कॅबिनेटमध्ये कोणताही निर्णय घेण्यापासून आम्ही रोखलेला आहे याचा श्रेय या वडीगोदरी गाव आणि आजूबाजूच्या तालुक्यातली सगळी तरुण मंडळी यांना जात आता विधानसभेच्या <laughs> निवडणुकीमध्ये <laughs> कोणाच्या <laughs> राहणार काय विचार महिलांना बोला विचार अजून हे जरांगे यांचं उपोषण गेल्या चार दिवसापूर्वीच सलाईन घेऊन संपलेलं होतं परंतु कुठंतरी मराठा समाजाची दिशाभूल करायची या राज्यातील ओबीसी भट्टीमुक्त आणि एस सी एस टी समाजाला दडपशाही मध्ये दाबवण्याचं काम करण्यासाठी आणि झुंडशाही निर्माण करायची आणि कुठंतरी मंत्र्यांना दबाव टाकून रसद मिळवण्यासाठी खोटे मिळवण्यासाठी जरांगे पुन्हा चार दिवस उपोषणाला बसले होते आणि परत रात्री सुद्धा चार सलाईन घेतल्या आणि आज नवटंकी जरांगेला पुन्हा सुद्धा उपोषण स्थगित करतोय असं सांगण्याचा केविलवाना प्रयत्न केलाय कारण त्यांचं उपोषण गेल्या चार दिवसापूर्वी सुटलेलं होतं परंतु सांगण्याचा सा प्रयत्न केविलवाडा प्रयत्न मला एवढं कळत आहे की इतका बावीस माणूस एवढे मराठा समाजामध्ये लोक असताना मराठा समाजाचा दुर्दैव आहे की इतक्या बालीस माणसाचं नेतृत्व तुम्ही स्वीकारत आहात आणि बालीस माणसाच्या हातात बारा करत आहात गेल्या अनेक वर्षापासून भारत स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत या राज्यामध्ये मराठा समाजाचेच प्रतिनिधी प्रतिनिधित्व करत आलेत मुख्यमंत्री त्यांचेच मंत्री त्यांचेच आमदार त्यांचे खासदार त्यांचेच तरी सुद्धा जरांगे नावाच्या बालीस माणसावर समोर करून जर कुठतरी ओबीसी मध्ये घुसखोरी करण्यासाठी झुंडशाही निर्माण करत असतील तर नक्कीच ओबीसी समाज येणाऱ्या काळात याची दखल घेईल आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये याच प्रत्युत्तर जरांगेच्या चुकीमुळं सर्वच प्रस्थापित मराठा नेत्यांना भोगावं लागेल

जरांगे पाटील आरक्षण मिळणार नाही तर आरक्षण ओबीसीतून आरक्षण मिळण्यासाठी जरांगीचा बाप जरी मुख्यमंत्री झाला तर ओबीसीतून आरक्षण त्याला मिळणार नाही आणि सत्तेत बसण्याची भाषा जरांगीची वारंवार अनेक ठिकाणी आव्हान दिलेलं आहे की जरांगेमध्ये धमक असल जरांगीची अवकाळ असल तर त्याने दोनशे अठ्ठ्याऐंशीच नाही फक्त अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभा करून दाखवावेत आणि त्यापैकी आठ आमदार निवडून आणून दाखवावेत आणि सत्तेत बसण्याची भाषा मग मुख्यमंत्री होण्याची भाषा जरांगेच्या कोंडळ शिवते का हा पाचवी नापास माणूस याला कुठल्या संविधानाचा अभ्यास नाही मंडल आयोगाचा अभ्यास नाही समाजकारणाचा अभ्यास नाही राजकारणाचा अभ्यास नाही कुठेतरी वाळूवाले गोटक्यावाले माट्यावाले दारूवाले लोकांना जवळ धरून कुठेतरी रसद मिळवायची त्याच्या जोरावर पैशाच्या जोरावर आंदोलन आंदोलनाच्या जोरावर पैसा अशी परिस्थिती निर्माण करून या राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये दहशत निर्माण करायची आज सर्वच मराठवाड्यातील राज्यातील तुतारेवाले असतील बाणावाले असतील यांनी पूर्ण रसद देण्याचं त्यांना काम केलं आणि रसद देऊन या राज्यामध्ये ओबीसी समाजावर अन्याय करण्याचं काम केलं त्यामुळं तुतारीवाले असतील बाणावाले असतील आणि जरांगे नावाच्या छपरी माणूस असेल यांना कुठेही सत्ता सत्तेत जाण्यासाठी रास्ता मिळणार नाही आणि त्यांना कुठेतरी येणाऱ्या काळात तोंड कुठे नपाव असं त्याला जागा सुद्धा मिळणार नाही जारांगेच उपोषण स्थगित झालंय आम्ही सुद्धा आज आमच्या समन्वय समितीच्या आणि सर्व समाज बांधवांच्या भावना लक्षात घेऊन कारण गेल्या गे सात दिवसापासून आम्ही तो उपोषण करत होतो उपोषण करण्याचं कारण सुद्धा तसंच होतं की गेल्या पंधरा दिवसापूर्वीपासून मंत्रिमंडळातील जबाबदार काही मंत्री, का मंत्री हैदराबाद गॅजेट लागू करण्याचे काही आवर्जून सुटोवाच करण्याचं काम करत होते आणि जर हैदराबाद गॅजेट लागू झालं तर या मराठवाड्यात ओबीसी संपुष्टात येणार होता त्यामुळं आम्हाला तातडीने उपोषणाला बसणं गरजेचं होतं कारण या राज्याच्या जातीवादी मुख्यमंत्री असल या राज्यातील तुतारीवाजी असतील यांना जर जशास तसे उत्तर देण्याचीच भाषा कळत असेल तर त्यामुळे आम्ही उपोषणाची भाषा उपोषणा आणि येणाऱ्या काळात कुठलंही त्यांनी ठरवलं तर जशास तसे उत्तर देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि गरीब घरातून जर येत असेल तर आम्ही कोणाच्या बापाला घाबरत नाही आणि आमचा समाज सुद्धा घाबरत नाही कारण हे राज्यामध्ये फक्त पंधरा टक्के आहेत नव्वद नऊ टक्के मराठा तोही शहाणकु म्हणून घेणारा आणि हुंदू समाज सहा टक्के असा पंधरा टक्के समाज जर या राज्यातील चोपन्न ते साठ टक्के असणाऱ्या समाजावर दबाव निर्माण करत असेल तर आज या अठरापगड जातीतील बारा अवलतेदार असतील अठरा आवृत्तेदार असतील छोटे छोटे समाज असतील हे सर्व एकत्र आले अनेक दिवसापासून एक वर्ष झाले अन्याय जाऊन माझ्या छोट्या समाजातील तरुणांना मारहाण करण्याचं काम बदला म्हणून येणाऱ्या काळात ओबीसी समाजातील तरुण समा जशा तसे उत्तर देण्यासाठी सज्ज झाले आणि दुसरी गोष्ट येणाऱ्या विधानसभेमध्ये मतपेटीतून नक्कीच या ज्या ज्या जा, जा, जातीवादी आमदारांनी जरांगे नावाच्या बावीस आणि छपरी माणसाला ओबीसीतूनच आरक्षण द्यावं असे पाठिंब्याचे पत्र दिले अशा सर्वच आमदाराला घराचा रस्ता दाखवण्यासाठी ओबीसी समाज सज्ज आहे आणि येणाऱ्या काळात नक्कीच या राज्यामध्ये ओबीसीचे शंभर पेक्षा आमदार विधान भवनात गेलेले तुम्हाला पाहायला मिळतील

কেমে <laughs> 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 ? কেজআগেন সেলকেলू. কেকারাডেন. warm? টাকেলকে.

আবার মানা আছে আবার বৈর